आपण पाहत आहात MS city Katta news.
मलकापूर नगर परिषद अवाजवी कर आकारणी विरोधात अन्यायग्रस्त जनतेचे व्यासपीठ संघटनेचे निवेदन. मलकापूर नगर परिषद हद्दीत मालमत्ता धारकांवर लावण्यात आलेल्या अवाजवी व आर्थिक पिळवणूक करणाऱ्या कर आकारणी विरोधात अन्यायग्रस्त जनतेचे व्यासपीठ या संघटनेच्या वतीने मलकापूर नगर परिषद मुख्य अधिकारीकडे तसेच नगराध्यक्ष यांना निवेदन सादर करण्यात आले. तसेच आक्षेप घेण्याकरिता नागरिकांना मुदतवाढ वाढवून द्या व कर आकारणी प्रत्यक्ष पाहणी न करता घराची वास्तविक परिस्थिती, क्षेत्रफळ, बांधकामाचा प्रकार आदी बाबींचा विचार न झाल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला. ही अन्यायकारक कर आकारणी तत्काळ रद्द करून नव्याने सर्वेक्षण करून न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा कायदेशीर व लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या सर्व बाबी लक्षात घेता मलकापूर नगर परिषद मुख्य अधिकारी व तसेच नगराध्यक्ष यांनी निवेदनाची दखल घेत कर आकारणीवर आक्षेप घेण्यात आलेल्या मुदतीसंदर्भात 8 दिवसाची मुदतवाढ देण्यात आली व निवेदनात दिलेल्या सर्व बाबींचा विचार आम्ही करू असे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना यावेळी सांगण्यात आले.
घसाराचा फायदा होणार कसा? आमचं बांधकाम 40 वर्ष जुनं आहे, तेव्हा ते लोड बेरिंगचं होतं, तेव्हा RCC हा प्रोग्रामच नव्हता, मातीच्या भिंती होत्या. मग अशा अवस्थेत मातीच्या भिंती असताना आम्हाला RCCचं तुम्ही ते तुमचे जे कंत्राटदार कंपनी आहे ती अशा पद्धतीची पिळवणूक करते की ते RCC आकारणी करते. 558 रुपये जेव्हा कर होता मागच्या वर्षी, आज तो त्याच्या 40% म्हणजे 15-15 हजार हजार रुपयांना दाखवलं, म्हणजे इतकी वाढ कशी काय अचानक?
मलकापूर शहरातल्या मालमत्ता धारकांना मी आवाहन करतो, ज्या कोणाला असं वाटत असेल की आपला हा कर अवाजवी आहे, पिळवणूकधारक आहे, माझं घर मागच्या वेळेस तसंच होतं, आजही तसंच आहे, परंतु रक्कम वाढलेली आहे, तर अशा सगळ्यांनी एक मतानं न डगमगता आपल्याला संघर्ष करायचा आहे. आमच्या सोबत या आणि आम्ही तुम्हाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहोत, कायदेशीर पद्धतीनं कटिबद्ध आहोत. आपल्याला न्याय मिळेल. आमच्या समितीसमोर या, आमच्यासमोर न्याय मागा, आमच्यासमोर म्हटल्यापेक्षा आमच्यासोबत या, आम्ही तुमच्यासाठी लढा करू आणि हे आम्ही तुम्हाला वचन देतो की आपल्यावर होणारा अन्याय याच्यावरती न्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.